आखतवाडे येथील स्वाभिमानी नागरिक, महिला व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांची ढोल ताशाच्या गजरात तोफा व फटाक्यांची आतिषबाजी करून महापुरुषांच्या घोषणा देत भव्य मिरवणूक काढली. प्रथम आखतवाडे येथील ग्रामदैवत भैरवनाथाचे दर्शन घेऊन वंचित बहुजन आघाडीचे शाखा उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांची घोंगडी बैठकीस सुरुवात झाली. यावेळी ग्रामस्थांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की, मी आणि माझे सहकारी कोणतीही सत्ता नसताना तालुक्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध आहोत. गेल्या 5 वर्षापासून तालुक्यातील जनतेला प्रस्थापित कारखानदारांनी वाऱ्यावर सोडून दिले, मात्र आम्ही काय जनतेच्या प्रश्नासाठी घोंगडी बैठकीच्या माध्यमातून सातत्याने जनतेचे प्रश्न समजून घेऊन संघर्ष करतो आणि त्यामुळेच शेवगाव पाथर्डी तालुक्यातील जनतेचा आम्हाला पाठिंबा मिळतोय. त्यामुळेच कारखानदार माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून माझा आवाज दाबण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात, पण मी त्यांना सांगू इच्छितो की माझा आवाज हा जनतेचा आवाज आहे, तो तुम्ही दाबू शकत नाही. या कारखानदारांनी सत्ता, पैसा आणि जात हीच फक्त पात्रता आहे. आता लोकसभा निवडणुका लागल्याबरोबर बिळातून बाहेर पडलेत, पण जनता आता हुशार झाली आहे. सुरुवातीला शाखा अध्यक्ष गणेश साळवे यांनी प्रास्ताविक केले. याप्रसंगी शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, संजय कांबळे, संजय साळवे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक साळवे यांनी केले, तर गणेश साळवे यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास ढोर जळगाव शाखा अध्यक्ष सौरभ काकडे, उपसरपंच सुनील साळवे, शाहुल साळवे, सतीश साळवे, विशाल निकाळजे, युवा कार्यकर्ते सोहेल शेख, आकाश वाघमारे, नितीन बनकर, विकास वाघमारे, प्रमोद गजभिव, विकास गजभिव, आव्हाने शाखाध्यक्ष विष्णू वाघमारे, प्रमोद गजभिव, रजाक सय्यद, अरविंद साळवे, सुमित गजभिव, राजू मगर, बाळासाहेब जगधने, संजय उगले, रहीमबाई शेख, दादाबाई शेख, रमेश फुलमाळी, सुभाष तुजारे, बाबासाहेब बडे. प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या घोंगडी बैठकीस पुण्याहून प्रमोद निकाळजे उपस्थित होते. यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला भगिनींचा सहभाग लक्षणीय होता. प्राध्यापक किसन चव्हाण यांची घोंगडी बैठक व विरोधकांनी लाईट घालवली तरीही अंधारात मिरवणूक स्वाभिमानी नागरिकांनी काढली. अहमदनगर.